ज्या कोविड विषाणूनं जगभरातील हजारोंचा जीव घेतला, त्याच कोविडनं आता पाच वर्षांनी पुन्हा एकदा डोकं वर काढलंय. आता हा विषाणू अगदी आपल्या मुंबईत सुद्धा आलाय. पण म्हणून घाबरायचं का? तर अजिबात नाही. पण काळजीचा आहे का? तर त्याचं उत्तर असेल हो. त्यामुळे या नवीन विषाणू हा नेमका सध्या कुठे पसरतोय, आपण याविषयी काय काळजी घ्यायला हवी, याविषयी डॉक्टरांचा काय सल्ला आहे, तेच समजून घेणार आहोत पुढच्या दोन मिनिटात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पहिला मुद्दा येतो तो म्हणजे कोविड पुन्हा डोकं वर काढतोय का? तर झालंय असं, दोन हजार एकोणीसला कोरोना कोविड अशा नावानं जी जागतिक महामारी आली होती ती आज पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांच्या डोक्यावर घोंगावते. शब्दशः आपल्या नाही, पण जगातील तीन देश असे आहेत जिथे कोरोनानं डोकं वर काढलंय आणि तिथे आता कोविड काळात जशी परिस्थिती होती ती पाहायला मिळते. हे तीन देश नेमके कोणते होते ते आधी पाहूयात. पहिला म्हणजे Hongkong, दुसरा Singapore आणि तिसरा म्हणजे Thailand. या तीनही देशांमध्ये खरं तर आशिया खंडात येणारे हे तीन देश आहेत. या देशांमध्ये मागील दोन आठवड्यात कोरोना रुग्णसंख्येत तुफान वाढ झाली आहे. त्यामुळे खरं तर जगभरात आता हा चिंतेचा विषय म्हणून पाहिला जातोय. महत्वाचा मुद्दा येतो, जर जगातल्या या तीन देशांमध्ये कोविडची एन्ट्री झाली आहे तर मुंबईत सुद्धा झाली आहे का? तर मुंबईत सुद्धा या कोरोनानं एन्ट्री घेतली आहे. हा नवा विषाणू मुंबईपर्यंत आल्याचं सुद्धा बोललं जात आहे. मुंबईतल्या सेव्हन हिल्स रुग्णालयात आठ रुग्ण कोरोनाबाधित असल्याची सध्या माहिती आहे. तर केईएम रुग्णालयातील दोन रुग्णांचा कोरोनानं मृत्यू झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. पण याविषयी अजूनही प्रशासनाकडून म्हणजे रुग्णालय प्रशासनानं अधिकृत अशी पुष्टी दिलेली नाहीये. त्यामुळे तुर्तास तरी ते दोन रुग्ण हे संशयित रुग्ण म्हणूनच पाहिले जात आहेत, ज्यांचा खरं तर कोरोनानं मृत्यू झाल्याची चर्चा आहे, पण त्याला अधिकृत पुष्टी मिळालेली नाहीये. तर तुर्तास आठ रुग्णसंख्या जर आपण मुंबईतली पाहिली तर यातून एक गोष्ट स्पष्ट होते की मुंबईत कोरोनानं एन्ट्री घेतली आहे. दरम्यान सरकारकडून कोरोना रुग्णसंख्येची आकडेवारी का लपवली जाते असा सवाल शिवसेना ठाकरे गटाचे नेते अजय चौधरींनी उपस्थित केलाय. त्यामुळे कुठेतरी कोविडची एन्ट्री होताच राजकीय वातावरण सुद्धा तापणार का असा प्रश्न आहे. पण महत्त्वाचा मुद्दा आपल्यासाठी हाच आहे की याविषयी डॉक्टरांचा सल्ला काय. एकीकडे इतर देशात कोरोना वाढत असताना भारतात सुद्धा कोरोनाच्या नवीन रुग्णांबाबत चिंता व्यक्त केली जाते आणि याविषयीच पुण्यातील रुबी हॉल क्लिनिकचे chest specialist doctor Kapil Zirpe यांना याविषयी विचारलं असता त्यांनी म्हटलंय की हा नवीन विषाणू धोकादायक नाहीये, त्यामुळे नागरिकांनी घाबरून जाऊ नये. जेवढी चर्चा त्या देशांमध्ये कोविड बाबत नाहीये तेवढी आपल्या देशात होत आहे. कोविड विषाणूचे नवनवीन विषाणू म्हणजे नवनवीन व्हायरस हे येतच राहतील, म्हणून घाबरायचं कारण नाही. सध्या जो नवीन विषाणू आलाय तो अत्यंत वीक आहे. आपल्याला जसं सर्दी खोकला होतो तसाच हा विषाणू आहे. त्या देशांमध्ये म्हणजे थायलंड, Hongkong आणि Singapore या देशांमधली वाढती रुग्णसंख्या का दिसते तर तिथे कोविड तपासण्या केल्या जात आहेत आणि म्हणूनच तिथले रुग्णसंख्येत सुद्धा वाढ होताना दिसते. आपल्या इथे जर आपण तपासणी सुरू केली तर हजारो रुग्ण असू शकतात असा सुद्धा अंदाज त्यांनी बोलून दाखवलाय. पण चाचणी केलेला किंवा कोरोनाबाधित प्रत्येक रुग्ण हा गंभीर नसतो, त्याला रुग्णालयाची गरज भासेलच असं नाही. हा नवीन विषाणू ओमायक्रॉनचा नवीन व्हायरस असण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे या नवीन कोरोनाच्या व्हेरियंटला घाबरून जाण्याचं कोणतंही कारण नाही असं डॉक्टर कपिल झिरपे यांनी म्हटलेलं आहे. आता काळजी काय घ्यायची? जर आपण कोरोनानं बाधित झालो असू तर आपल्याला काळजी काय घ्यायला हवी? तर कोविड हा एक व्हायरस आहे आणि याचे अनेक व्हायरस आहेत आणि याबाबत आपल्याला आयुष्यभर काळजी घ्यायची असं डॉक्टर कपिल झिरपे सांगतात. जर कोणालाही सर्दी खोकल्याचा त्रास होत असेल तर आपल्यामुळे हा त्रास इतरांना होणार नाही याची प्रत्येकानं खबरदारी घेतली पाहिजे. विनाकारण गर्दीत जाणं टाळलं पाहिजे. गर्दीच्या ठिकाणी जाताना मास्क वापरायलाच हवा. डोळे, नाक आणि चेहऱ्याला स्पर्श करणं टाळलं पाहिजे. हात वारंवार स्वच्छ धुतले पाहिजेत. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषधं घेतली पाहिजेत. हलका आणि पौष्टिक आहार आपला घ्यायला हवा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोणताही त्रास झाल्यास आपल्या जवळच्या डॉक्टरांचा सल्ला घेणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि सध्या हे काही कोविडबाबत जी काही भीतीदायक परिस्थिती निर्माण केली जाते, सोशल मीडियाच्याद्वारे, मेसेजेसद्वारे ज्या अफवा पसरवल्या जात आहेत त्यावर कुणीही विश्वास ठेवू नये असं सुद्धा आवाहन करण्यात येत आहे. त्यामुळे महत्त्वाचं काय तर घाबरण्यापेक्षा परिस्थितीला सामोरं जाणं. आणि डब्ल्यू एच ओनं याआधीच आपल्याला कोविड काळात सांगून ठेवलंय की कोविड सारख्या महामारीसोबतच आपल्याला पुढे जगायला शिकायला हवं आणि हाच मोलाचा सल्ला आपण डोक्यात ठेवून न घाबरता आपल्या जीवनशैलीवर काम करत जगायला पाहिजे, इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.